काही नेत्यांची चर्चा त्यांनी या जगातून एक्झिट घेतली तरी सुरू असते. हे नेते हयात नसले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या मनात हे नेते जिवंत असतात. आज जिथे राजकीय नेते लोकांच्या मनात कमी आणि त्यांच्या डोक्यात जास्त जातात, तिथेच आपल्या महाराष्ट्रातील काही नेते असे आहेत ज्यांनी या जगातून एक्झिट घेतली पण त्यांच्या आठवणींच्या रूपात ते आजही जिवंत आहेत. याच नेत्यांमुळे आपल्या महाराष्ट्रात कधीकाळी सुसंस्कृत राजकारण व्हायचं यावर विश्वास बसतो. म्हणूनच आजही आठवणींमध्ये जिवंत असणाऱ्या अशाच काही नेत्यांबद्दल आपण जाणून घेणार आहोत आठवणीतले नेते या आपल्या खास सिरीजमधून. आज या सिरीजचा श्री गणेशा करत आपण ज्यांच्या आठवणींना उजाळा देणार आहोत ते आहेत Kolhapur चे पी एन पाटील. एकनिष्ठतेचा चेहरा जर एखाद्याने रेखाटला तर तो हुबेहूब पी एन पाटलांसारखा दिसेल असं अनेक जण म्हणतात. आज त्यांच्या निधनाला मोठा काळ उलटून गेल्यानंतर सुद्धा त्यांची ही ओळख कायम आहे. पी एन पाटील नाव आलं की त्यासोबत निष्ठा ही आपसुकच येते. एक निष्ठावंत म्हणून ही ओळख मिळवायला त्यांनी स्वतःचं पूर्ण आयुष्य खर्ची केलं. म्हणूनच त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा एक धावता आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. Kolhapur हा Congress च्या विचारांचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा आणि Kolhapur ची ही ओळख बनवण्यात पी एन पाटलांनी मोठं योगदान दिलं. पांडुरंग निवृत्ती पाटील सडोलीकर असं भलं मोठं नाव, तेवढीच भली मोठी कारकीर्द असणारं व्यक्तिमत्व लोकांच्या मनात घर करून राहिलं ते पी एन पाटील या नावानं. सहा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्नचा पी एन पाटलांचा जन्म. ते Kolhapur जिल्ह्याचे माजी राज्यमंत्री व ज्येष्ठ नेते असलेल्या श्रीपतरावांचे जावई होते. पण त्याखेरीज राजकारणाची म्हणावी अशी कोणतीही पार्श्वभूमी नव्हती. पण समाजकारणाची आवड होती, ज्यातून त्यांनी सहकार क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांची पावलं हळूहळू राजकारणाकडे वळाली. पी एन पाटलांच्या सहकार क्षेत्रातील कामाबद्दल बोलायचं झालं तर Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, भोगावती साखर कारखाना, राजीवजी गांधी सुतगिरणी, श्रीपतराव दादा बँक, निवृत्ती तालुका संघ या माध्यमातून पी एन पाटील यांनी सहकार क्षेत्रात पाय रोवले. सहकार क्षेत्रात काम करत असताना पी एन पाटलांकडे एक आदर्श नेतृत्व म्हणून पाहिलं जायचं. त्यांनी आमदार होण्यापूर्वीच दिंडनेर्लीमध्ये सुतगिरणी स्थापन केली, तरुणांच्या हाताला काम दिलं. या सुतगिरणीला स्वर्गीय राजीव गांधी यांचं नाव दिले. पण गेल्या तीस वर्षांपासून त्यांच्या जयंती दिनी Kolhapur ते दिंडनेर्ली सद्भावना दौड आयोजित करून आदर्श प्रस्थापित केला. या काळात त्यांनी राजकारणात सुद्धा एंट्री केली, पण राजकारणात उतरत असताना त्यांनी कधी सहकार क्षेत्राकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. सहकार क्षेत्रात काम करत असताना त्यांनी नेहमीच स्वतःच्या प्रतिमेची आणि संस्थेची काळजी घेतली. त्यामुळे त्यांनी स्थापन केलेल्या कोणत्या संस्थेला कधीही डाग लागला नाही. आता सहकार क्षेत्रातून येऊयात राजकारणाकडे. पंचवीस वर्षांचा एक उमदा तरुण राजकारणात एंट्री करतो. हळूहळू आपल्या कामाने तो स्वतःची नवीन ओळख बनवतो, पक्षात स्वतःचं स्थान निर्माण करतो आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या मनात कायमचं घर करून राहतो. हा नेता म्हणजे पी एन पाटील.
P N Patil यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेसमधून केली. त्यांनी काँग्रेसचा झेंडा हातात घेतला ते कधीही खाली न ठेवण्यासाठी. सहकार क्षेत्रात काम केल्यामुळे पी एन पाटलांकडे एक चांगलं नेतृत्व होतं. पुढे पक्ष वाढवताना त्यांच्याकडे असलेल्या याच नेतृत्व गुणांचा त्यांना फायदा झाला. पी एन पाटलांनी काँग्रेसमध्ये सदस्य ते जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अशा वेगवेगळ्या पदांवर काम केलंय. पी एन पाटील यांच्या काँग्रेसमधील प्रवासावर नजर टाकायची झाली तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळामध्ये पी एन पाटील जिल्हा काँग्रेस जनरल सेक्रेटरी होते. इथूनच काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थाने त्यांची पायामुळं रोवली गेली. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीमध्ये त्यांनी Kolhapur जिल्हा काँग्रेसच्या उपाध्यक्ष पदावर काम केलं. या काळात त्यांनी पक्षासाठी केलेलं काम, त्यांची निष्ठा, नेतृत्व कौशल्य हे सगळं पाहता एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांच्याकडे संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी सोपवत त्यांना Kolhapur काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं आणि स्वतःच्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे तब्बल वीस वर्ष हे पद स्वतःकडे ठेवलं. याच काळात Kolhapur जिल्हा काँग्रेसच्या विचारांचा बालेकिल्ला समजला गेला. त्यामुळे Kolhapur मध्ये Congress पसरवण्यात त्यांचे मोलाचे योगदान आहे. दरम्यान पी एन पाटील यांनी काही काळ महाराष्ट्र प्रदेश Congress उपाध्यक्ष पदही भूषवलं होतं. सहकार क्षेत्रात काम केलेल्या पाटलांनी काँग्रेसच्या विकासाला हातभार लावला. Kolhapur जिल्ह्यात Congress मजबूत केली आणि हे सगळं करत असताना त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा स्वतःला आजमावून पाहिलं. कधी यश मिळालं, कधी अपयश, पण सडोलीकर नाही कधी यशाने हुरळून गेले, नाही पराजयामुळे निराश होऊन शांत बसले. जय पराजय जे काही पदरात पडलं त्याचा स्वीकार करून त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवला. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशी सहा वेळा त्यांनी विधानसभा लढवली, ज्यात दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचा विजय झाला. तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचे ते कट्टर समर्थक होते. तर दोन हजार चोवीसची निवडणूक सुद्धा त्यांनी लढवली असती, पण त्याआधीच काळाने त्यांना हिरावून घेतलं. पी एन पाटलांनी वेगवेगळ्या पदांवर काम केलं. पराभव मिळाल्यानंतर सुद्धा खचून न जात त्यांनी आमदारकी सुद्धा मिळवली. Kolhapur चं जिल्हाध्यक्षपद तर त्यांच्याकडे वीस वर्ष होतं, पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली तेही दोनदा. विलासराव मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्या मंत्रिमंडळात पी एन पाटलांना मंत्रिपद मिळणार अशा जोरदार चर्चा होत्या, पण पी एन पाटील तेव्हा पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून गेले होते, त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा पी एन पाटलांना मंत्रिपद मिळेल अशी अनेकांना अपेक्षा होती, पण तेव्हा देखील त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे पाटलांचं मंत्री व्हायचं राहून गेलं ते कायमचंच. पण वरवर वाटतं एवढी साधी सोपी आणि सरळ पी एन पाटलांची स्टोरी नाहीये. या स्टोरीमध्ये काही ट्विस्ट देखील आहेत. दोन हजार बारा मध्ये पी एन पाटलांच्या पत्नी जयदेवी यांचं निधन झालं. त्यानंतर सतत माणसांच्या गर्दीत वावरणारे पाटील वैयक्तिक आयुष्यात मात्र एकाकी पडले.
तर पी एन पाटलांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काही वर्षांमध्ये आरोपांचा सामना सुद्धा करावा लागला होता. सुनेचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याप्रकरणी पी एन पाटील यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील तिघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पी एन पाटलांच्या सुनबाई आदिती राजेश पाटील यांनी कराड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर आमदार पी एन पाटील, त्यांचे पुत्र राजेश पाटील आणि कन्या टीना महेश पाटील यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. दरम्यान तक्रारदार आदिती पाटील या राष्ट्रवादीचे नेते आणि सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पुतणी, त्यामुळे या आरोपांनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. दरम्यान पी एन पाटलांनी हे सगळे आरोप फेटाळले होते. तर यासोबतच कागल तालुक्यातील सेनापती कापशीमधील सर सेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना आणि गडहिंग्लज तालुक्यातील आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना कर्ज पुरवठा प्रकरणी Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असणाऱ्या पी एन पाटलांना ईडीने समन्स पाठवले होते. पण या सगळ्या आव्हानांना पी एन पाटलांनी तोंड दिलं. दोन हजार चोवीस मध्ये निवडणुकांची रणधुमाळी होती. पी एन पाटलांनी याची अगदी जय्यत तयारी केली होती. या निवडणुकीत जिंकण्याचा जणू काही निर्धारच त्यांनी केला होता. त्यानुसार लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी जोरात तयारी केली होती. Kolhapur लोकसभेसाठी रिंगणात असलेल्या श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ एक महिना आमदार पी एन पाटील यांनी झंझावती प्रचार केला होता. परिणामी आमदार पी एन पाटील नेतृत्व करत असलेल्या करवीर विधानसभा मतदारसंघामधून सर्वाधिक मतदानाची नोंद झाली होती आणि याचंच फळ म्हणून की काय शाहू महाराजांचा विजय सुद्धा झाला. पण चार जूनचा तो विजय जल्लोष साजरा करण्यापूर्वीच मनाला चटका लावणारी त्यांची एक्झिट झाली. प्रचारानंतर पी एन पाटलांची तब्येत थोडीशी खराब झाली होती. त्यामुळे त्यांनी खबरदारी म्हणून सगळ्या टेस्ट वगैरे करून घेतल्या होत्या. नंतर त्यांना बरं वाटायला लागलं म्हणून ते डॉक्टरांकडे जाण्याचं टाळत राहिले. अशातच दोन हजार चोवीसच्या मे महिन्यात ते बाथरूममध्ये कोसळले आणि यावेळी त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. या घटनेनंतर त्यांना लगेचच रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यांच्यावर उपचार सुरू झाले, पण उपचारांना काही यश आलं नाही आणि तेवीस मेला रुग्णालयातच त्यांचं निधन झालं. पी एन पाटील यांनी राजकारणाची सुरुवात केल्यापासून ते अखेरच्या श्वासापर्यंत काँग्रेसचा हात सोडला नाही. राजकीय जीवनात अपयश येत असतानाही त्यांनी कधीच पक्षावरील निष्ठा कमी होऊ दिली नाही. Congress पक्षामध्ये एकोणीसशे नव्याण्णवला सर्वात मोठी फूट पडल्यानंतरही त्यांनी काँग्रेसची साथ सोडली नाही. त्यामुळे काँग्रेसमन अशी त्यांची ओळख झाली, जी आजही कायम आहे आणि पुढेही राहील असा विश्वास अनेकांना आहे. तर तुम्हाला पी एन पाटलांचा हा प्रवास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.